मौनी अमावस्या शुभ मुहूर्त, महत्त्व, दान आणि गंगा स्नानाचं महत्त्व आज आपण जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्या, ज्याला भारतीय संस्कृतीत विशेष महत्त्व दिले जाते, हा एक सण आहे जो ध्यान आणि आध्यात्मिक शुद्धीचे प्रतीक आहे. हा दिवस ज्याच्या जीवनात शांतता आणि संतुलन शोधत असलेल्या भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. मौनी अमावस्या म्हणजे शांततेत जगणे आणि या दिवशी भक्त मौन राहून उपवास करतात, जेणेकरून ते त्यांच्या आंतरिक आवाज ऐकू शकतील आणि आत्म्याच्या खोलात ध्यान करू शकतील. या दिवशी विशेषतः गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे महत्त्व आहे, ज्यामुळे व्यक्ती त्याच्या पापापासून मुक्त होतो आणि मोक्षाकडे जातो. पंचांगानुसार यावर्षी पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची अमावस्या अठ्ठावीस जानेवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकोणतीस जानेवारी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत एकोणतीस जानेवारी रोजी मौनी अमावस्या हा पवित्र सण साजरा केला जाणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गंगा स्नान, दान आणि ध्यान योगाचे विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्येला मौन बाळगणे, आत्मनिरीक्षण करणे आणि देवाची आराधना केल्याने मन शुद्ध होते. या दिवशी भाविक उपवास करतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि त्यांचे जीवन मंगलमय होण्यासाठी प्रार्थना करतात. यावर्षी मौनी अमावस्येच्या दिवशी महाकुंभात दुसऱ्या अमृत स्नानाचे आयोजन करण्यात येणार आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्यासोबतच जीवनात सुख, समृद्धी आणि समृद्धीसाठी अनेक विशेष उपाय केले जातात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी पितरांच्या शांततेसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याकरता मौनी अमावस्येचा दिवस उत्तम असतो असे म्हटले जाते. यावर्षी मौनी अमावस्या बुधवारी एकोणतीस जानेवारीला आहे. या दिवशी स्नान करून दान केल्याने पुण्य प्राप्त होते. भगवान विष्णूच्या कृपेने माणसांच्या जीवनात सुख समृद्धी येते. त्यांची पापे नष्ट होऊन त्यांना मोक्ष प्राप्त होतो. मौनी अमावस्येला ते पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी करतात. मौनी अमावस्येला गृहस्थ आणि ऋषीमुनी व्रत आणि पूजा करतात. पूजेच्या वेळी मौनी अमावस्येची व्रतकथा ऐकावी, त्यामुळे आपले व्रत पूर्ण होते आणि आपल्याला पुण्य प्राप्त होते. मौनी अमावस्येची पूजा विधी. मौनी अमावस्येला ब्रह्ममुहूर्तावर उठणे फलदायी मानले जाते. या दिवशी नित्य विधी करून गंगा नदीत स्नान करावे आणि तसे करणे शक्य नसेल तर स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. स्नानानंतर भगवान विष्णूंचे ध्यान करून व्रत करण्याचा संकल्प करावा. त्यानंतर जगाचा पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूची आराधना करून तुळशी मातेची एकशे आठ वेळा प्रदक्षिणा करावी. त्यानंतर आपल्या क्षमतेनुसार अन्न, पैसा किंवा कपडे इत्यादी गरिबांना दान करावे.